नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भावसार विजनने समाजातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना हेरून त्यांची सेवा पुरस्कारासाठी निवड केली असून आपल्या समाजाने केलेला हा सन्मान इतर कोणत्याही पुरस्कारापेक्षा सर्वोत्तम पुरस्कार असतो, असे प्रतिपादन खासदार कुमारी प्रणितीताई शिंदे यांनी केले. त्या भावसार व्हिजन सेवा पुरस्कार सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या.
हिंगुलांबिका मंदिरात पण तुम्ही मला बोलवत असता, या असे कार्यक्रम असतील किंवा वधूवर सूचक मेळावा असतो तिथे पण तुम्ही न विसरता, म्हणून मला आज चुकवायचा नव्हता, नाहीतर मला खासदार झाली म्हणून आले, पण तुम्ही आवर्जून थांबलात आणि कार्यक्रम कदाचित लांबवला, त्याबद्दल मनापासून तुमचे अभिनंदन करते. उशीर झाला, आभार मानते, उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. आजचे पुरस्कर्ते महेंद्रकरजी, मनीष भावसारजी आणि मृदिनी राकेश कटारे यांना मनापासून शुभेच्छा देते. We all very proud of you. आणि या समाजातर्फे जेव्हा सत्कार होतो तेव्हा तो खूप मोठा सत्कार असतो आणि जे काही तुमचं काम आहे त्याचं रेकग्निशन या समाजाच्या माध्यमातून दिलं ही प्रोत्साहनाची एक थाप समजा आणि खूप पुढे जा. माझ्या शुभेच्छा नेहमीच असतील समाजासाठी, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, समाजाच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी. माझ्याकडून कधी काही मदत लागल्यास, जसं 15 वर्ष मी तुमच्या सोबत आहे तसं पुढे पण राहील असा शब्द देते. आणि पुन्हा एकदा या सुंदर कार्यक्रमासाठी आणि सर्व पुरस्कार विजेत्यांना मनापासून शुभेच्छा.
यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष सौ प्रणिता महेंद्रकर, सचिव विशाल खमितकर आणि माजी गव्हर्नर गिरीश पुकाळे उपस्थित होते. यंदाच्या वर्षी आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते श्री युद्धवीर महेंद्रकर, अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय जलतरणपटू घडविणारे मनीष भावसार आणि भावसार समाजातील पहिली महिला वैमानिक कुमारी मृदिनी राकेश कटारे यांची सेवा पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. भावसार विजनचा 18वा वर्धापन दिन आणि सोहळ्याची सुरुवात गायत्री महामंत्राने करण्यात आली. याचवेळी समाजातील दिवंगत व्यक्तींना आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अध्यक्ष सौ प्रणिता महेंद्रकर यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत करून सेवा पुरस्कार देण्याचा उद्देश स्पष्ट केला. क्लबचे माजी गव्हर्नर गिरीश पुकाळे यांनी भावसार विजनने गेल्या 18 वर्षात भावसार विजनने राबविलेल्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. सोहळ्याचे सूत्रसंचालन शिवाजी उपरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सचिव विशाल खमितकर यांनी केले.